इचलकरंजी आकारमानानं आणि लोकसंख्येनं मोठं शहर आहे. त्यामुळं वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ केली जाईल. गुन्हेगारी रोखण्यासाठी कठोर भूमिका घेतली जाईल. विशेषतः महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आणि गुन्ह्यांची तात्काळ निर्गत करण्यासाठी लक्ष केंद्रित करू, असं नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी स्पष्ट केलंय.
जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सोमवारी सायंकाळी इचलकरंजी शहराला भेट दिली. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीच्या सदस्यांशी त्यांनी संवाद साधला. तसंच उपअधीक्षक कार्यालयात प्रभारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शिवाय शिवाजीनगर, गावभाग, शहापूर पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेला भेट देऊन अधिकारी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना गुप्ता यांनी इचलकरंजीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील असं सांगितलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून स्टेटस आणि प्रोफाईल ठेवत समाजात तेढ निर्माण करणं, दहशत माजवण्याचे प्रकार वाढलेत, त्यावर विशेष लक्ष दिलं जाईल. गांजासह अंमली पदार्थ तस्करी आणि सेवन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करू असं सांगितलं. इचलकरंजीतील बंद पडलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची महापालिकेच्या योजनेतून नव्यानं रचना करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.